श्रीराम जय राम जय जय राम. श्री समर्थांचं स्फुट काव्य. समर्थ रामदास स्वामींचे राममंत्राचे श्लोक. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर. हरे राम हा मंत्र सोपा जपारे. श्लोक 37 व 38. श्लोक 37. बहुद्रव्य गाठी पुन्हा मेळवीसी, गुरु विप्रबंधू कसे चाळवीसी, दुराशा कशाला मशाला पुढे रे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. पुन्हा पुन्हा जन्माला येऊन तू गाठीला धन बांधत असतोस, गुरु ब्राह्मण बांधव यांचा अपमान करतोस. एखाद्या मशालीप्रमाणे सतत पुढे राहण्याची म्हणजे मानसन्मान मिळवण्याची तू कशासाठी दुराशा धरतोस? त्यापेक्षा हरे राम या सोप्या मंत्राचा जप तू का करत नाहीस? पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. पुन्हा पुन्हा जन्माला यायचं, पुन्हा पुन्हा द्रव्याच्या मागे लागायचं, हे काही संपतच नाही. सतत आपल्या नातेवाईकात, मित्रमंडळीत, समाजात आपल्यालाच मानाचं मोठं स्थान मिळायला हवं यासाठी प्रयत्न करत राहायचा व शेवटी एक दिवस मरून जायचं, हाच याचा जीवन प्रवास असतो. हे भोग जन्मोजन्मी भोगून सुद्धा जीवाची तृप्ती होत नाही. पुन्हा पुन्हा तो यातच गुरफटून जातो. मी, माझा देह, धनसंपत्ती, त्या संपत्तीच्या सहाय्यानं नाना प्रकारचे सुखोपभोग घेणे आणि ते नाही मिळाले तर त्यासाठी जीव तोडून प्रयत्न करणे, यातच आयुष्य निघून जातं. सुखोपभोग मिळून सुद्धा हा सुखी नसतोच, कारण पुन्हा आणखीन काहीतरी मिळवण्याची कामना असतेच. हे चक्र थांबणार तरी केव्हा? यातून तो कधी बरं जागा होणार? आपले स्वहित कधी करून घेणार? घटका गेली, पळे गेली, काळ वाजे ठणाणा, आयुष्याचा नाश होतो रामकारे म्हणाना. शेवटी रामच तारणहार आहे. त्याच्या नामाच्या जपानेच या संसाराचा नाश होणार आहे. म्हणून समर्थ राममंत्राचा जप करायला सांगत आहे. श्लोक 38वा. जरी क्षीण देहो परिवृद्ध काळी, करीती स्त्रिया सूत नातू टवाळी, धना उचकी लाहता गुचकी रे, हरे राम हा मंत्र सोपा जपा रे. वृद्धपणी तुझा देह क्षीण झाल्यावर जी पत्नी, मुले व नातू पूर्वी तुझ्यावर प्रेम करत होती, तुझ्या भोवती जमली होती, तीच धन मिळाल्यावर तुला सोडून देतात. त्यापेक्षा हरे राम या सोप्या मंत्राचा जप तू का बरं करत नाहीस?
सर्व जग कसं स्वार्थी आहे ते समर्थ सांगत आहेत. मनुष्य आपल्या कुटुंबासाठी काबाड कष्ट उपसत असतो. बायका मुलांचं पोषण करण्यासाठी रात्रीचा दिवस करत असतो, पण त्याची त्यांना काही किंमत असते का? ज्यावेळी वृद्धत्व येतं, पैसे कमवण्याची शक्ती नाहीशी होते, त्यावेळी अगदी प्रिय असणारी पत्नी सुद्धा निंदा करते. मग मुलगा, सून, नातवंड यांची तर काय गोष्ट विचारतात. सर्वजण याला फक्त धनाचे झाड समजत असतात. झाड फळं द्यायचं बंद झालं की लोक खुशाल ते तोडून टाकतात. तशीच याची घरामध्ये स्थिती होते. आता आम्ही काय खावे, किती उपवासी मरावे, ऐसी याचे संगती सदेवे कापा घातले आम्हासी, असंच सर्वजण म्हणू लागतात. ऐसे आपुले सुख पाहती परी त्याचे दुःख नेणती, आणि शक्ती गेली अंती कोणीच कामा न येती. बापास वेगळे घातले कोपट बांधोन दिदले, मन कांतेचे लागले स्वार्थ बुद्धी, असा त्याला अनुभव येऊ लागतो. गेले तारुण्य गेले बळ, गेले संसारीचे सळ, वाता हात झाले सकळ शरीर आणि संपत्ती. जन्मवरी स्वार्थ केला तितुकाही व्यर्थ गेला, कैसा विषम काळ आला अंतकाळी. जन्मभर ज्यांच्याकरता आटाटी केली तेच जीवलग आता शत्रुवत झाले. पण आता ही पश्चात बुद्धी झाली. जोपर्यंत अंगी तारुण्य शक्ती होती तोपर्यंत वासना धामिणी पडिली गळा, घालून वेटाळे वमी गरळा, जिव्हा लाळी वेळोवेळा भयानक, माथा प्रपंचाचे बोझे घेऊन म्हणे माझे माझे, बुडताही न सोडी पुंजे कुळाभिमाने, अशी स्थिती होती. आपल्या तारुण्याचा संपत्तीचा अतिशय गर्व होता. माझे माझे म्हणत प्रपंचाचे ओझे आपल्या डोक्यावर घेऊन नाचत होता. अहंता नसानसातून वाहत होती. तेव्हा भगवंताची आठवण पण होत नव्हती. पण वैभव तारुण्य या गोष्टी क्षणभंगुर आहेत. तैसे वैभव हे सकळ, कोण जाणे कैसी वेळ, पुत्र कळत राधी सकळ बिघडवून जाती. कैची माता कैचा पिता, कैची बहीण कैचा भ्राता, कैची सुहृदे कैची वनिता, पुत्र कळत राधिक. हे तू जाण मावेची, अवघी सोयरी सुखाची, हे तुझ्या सुख दुःखाची सांगाती नव्हेती. बायको, मुले, माता पिता यांना माझे माझे म्हणत होतास, ते सर्वजण आपल्या सुखासाठी याच्या जवळ गोळा झालेले होते. हा अनुभव येतो. त्याच्या सुखदुःखाशी कोणालाच देणं घेणं नसतं. परंतु जयांचा ईश्वरी जिव्हाळा ते भोगीती स्वानंद सोहळा, जयांचा जना वेगळा ठेवा अक्षयी. तयास फावली नरदेह पेटी, केली ईश्वरेसी साठी, येरे अभाविके करंटी नरदेह गेला. जे ईश्वराचे स्मरण करतात त्यांचेच आयुष्य सार्थकी लागते असं म्हणता येतं, कारण त्यांनाच अक्षय सुखाचा ठेवा प्राप्त होतो. म्हणून समर्थ राममंत्राचा जप करण्यास सांगत आहेत. आता यापुढील श्लोक आपण पुढच्या भागामध्ये पाहू. आज येथेच थांबूया.